आमच्या नरेंद्राचार्य महाराजांबद्दल हा एकीने बोलणं एकी लायकी तरी आहे का त्याला हिंमत असेल ना की त्यांनी नाणीमध्ये जाऊन बोलून इथे रत्नागिरीमध्ये जाऊन बोलून दाखवा कपडे फाडून त्याला परत पाठवतील घरी या विजय वडेट्टीवारला भाजप फलक देखील लावत नाही त्यामुळे भाजपचं छत्रपती प्रेम हे दुसरी असल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी अशा आहे ना काँग्रेसवाले कोण हे हिंदू द्वेषित आहे तुम्ही आठवत असाल तर तो त्यांनी स्वामी समर्थांचा तो अपमान केला काय नाव होतं तो जे स्वामी समर्थांचा अपमान केला ज्याच्यावर पवार साहेब स्वतः स्टेज वर होते त्याबद्दल तो रे पत्रकार आहे ना नरेंद्रचार्य तेव्हा कोण काय बोललं नाही तेव्हा हे लोकांची तो ठोबाड उघडले नाही हे लोकांना हिंदू द्वेष जो ह्यांचा वारंवार जो सगळ्यांमध्ये दिसतो ना तो त्याच्यामुळे आता त्याच्यातला हा भाग विजय वाडेटोवार आहे आमच्या नरेंद्राचार्य महाराजांबद्दल हा एकी लायकी तरी आहे का त्याला हिंमत असेल ना की त्यांनी नाणेमध्ये जाऊन बोलून दाखवायचे रत्नागिरीमध्ये जाऊन बोलून दाखवा कपडे फाडून त्याला परत पाठवतील घरी या विजय वाडेटोवारला म्हणून या विजय वाडेटोवाराने सांगेल तू तुझ्या लायकीमध्ये राहा तुझी जेवढा पगार आहे तेवढंच बोल तर उघडचं महाराष्ट्रामध्ये फिरणं अवघड होऊन जाईल